नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नऊवार साड्यांचा सेक्शन कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. प्रिंटेड साडी मध्ये आपण नऊवार साडी फक्त 190 रुपयापासून खरेदी करणार आहोत आणि काठपदर साडी आपल्याला 350च्या पुढे इथं उपलब्ध आहे. तर नऊवार साड्यांची व्हरायटी कव्हर करण्यासाठी आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आणि या बाजूला आपण बघत आहोत अशा प्रकारे आपल्याकडे रेडीमेड सुद्धा नऊवार साड्या उपलब्ध आहेत, त्यामधले पण आपण व्हरायटी कव्हर करणार आहोत. आता नऊवार साड्यामधली व्हरायटी आपण ही प्रिंटेड मध्ये काढलेली आहे ना.
हा, प्रिंटेड मध्ये 190 रुपयापासून आहे देण्या घेण्यासाठी.
स्टार्टिंग प्राइस काय आहे? 190, म्हणजे देण्या घेण्यासाठी वगैरे चालू शकेल अशी.
हो,
यानंतर आता जर डेली यूजला वापरायची म्हटल्यावर कुठली व्हरायटी?
250 पासून आहे.
250 पासून आहे.
250 रुपयापासून आहे.
ओके, हे पूर्ण नऊवारच येते ना?
250 पूर्ण नऊवार येते.
अच्छा, ब्लाऊज पीस येतो याच्यामध्ये?
नाही नाही, ब्लाऊज नाही.
ब्लाऊज नाही. ओके, 240.
240 रुपये.
जर आपण जसं घेऊ तशी व्हरायटी आहे का यामध्ये?
हा, हेल्दी व्हरायटी.
285,
300 रुपये.
300 रुपये. प्रत्येकाचं मी एक एक व्हरायटी काढलेली आहे.
300.
ह्याच्यामध्ये कलर तुम्हाला हवे तेवढे उपलब्ध आहेत. आणि तुम्ही होलसेल खरेदी करायची असेल तर या.
हे 10 मध्ये, हे 10 वार पूर्ण लांब रुंदी हा, 340 रुपयाला बस.
यामध्ये 10 वार. ओके, याच्यावर 10 वार लिहिलेलं पण आहे. 300, 340, 410.
40 रुपये. 410.
ही पण 10 वारच आहे.
10 वाराचे.
410,
हा, 10 वार मध्ये भेटून जाईल त्याची. हे घेतात 420 रुपये.
420. 10 वारच आहे का ती?
हो,
अच्छा, ही पण 10 वारच आहे.
480 रुपये.
480 रुपये. ओके
बॉर्डर मध्ये वगैरे पाहिजे असेल तर कमी रेंज मध्ये येते, 410 रुपयाला पण भेटेल. बडा पन्ना डबल गोड्यामध्ये.
ओके, म्हणजे थोडीशी सिल्वर गोल्डन बॉर्डर मध्ये का?
हा, बॉर्डर मध्ये कमी रेंज मध्ये 410 रुपये.
410. आणि ती वाली आहे ती जरा चांगली वाटते मला.
हा, रेंज त्याच्यामध्ये ना, रेंज मध्ये त्याच्यापेक्षा मग 510 रुपये घेईल त्याच्यामध्ये.
ओके,
हे बघा, 510 रुपये चांगले.
वा, हो हो,
त्याच्यापेक्षा बॉर्डर बुट्टा पूर्ण पाहिजे त्याच्यामध्ये 620 रुपयाला पण आहे.
ओके. ह्याच्या बुट्टा पण येतो आणि बॉर्डर पण येतो.
हा, बॉर्डर पण येईल त्याला दोन्ही, आणि पूर्ण 10 वर साडी येते लांब रोज.
ओके ओके, अच्छा,
त्याच्यापेक्षा चांगला कपडा पाहिजे तर 850 रुपये.
850 रुपये. आणि ही 1050.
हे 1050.
हे प्रिंटेड मध्ये, याच्यामध्ये पण बघा तुम्हाला इथं बुट्टा पण आहे आणि काठ पण आहे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
ब्रासो मध्ये येतं 850 रुपये.
10 वार आहे. ब्रासो. अच्छा, 10 वारच आहे ही पण.
हा, 10 वारच ते पण.
ओके, हे सगळे लाईट वेट येतात आणि घरच्या घरी वॉश करता येणार आहे. कलरची गॅरंटी राहते ज्या या प्रिंटेड मध्ये येतात त्या.
ह्या पण चांगल्या फुल वाईल मध्ये एकदम त्याच्यामुळे 580 रुपये.
या 580 रुपये. ही पण छान आहे 10 वार मध्ये.
हा, 300 रुपयापासून आहेत.
300 रुपयापासून नऊवार येते नाही?
हा, 9 वार, पूर्ण 9 वार मध्ये येते.
ओके, याच्यावर जरीचं पदर आहे बघा आणि असे काट असणार आहे. यामधले कलर तुम्हाला दाखवते.
कलर येतील 10.
टोटल 10-12 कलर येतात ना?
हा, 10 कलर.
आपण 5-5 कलर याच्यातले जे फ्रेश फ्रेश कलर आहेत. अजून व्हरायटी भरपूर आहे. ब्ल्यू शेड, जांभळीमध्ये भरपूर व्हरायटी येते. हे बघा,
10 कलरची मॅचिंग असते, आपण 5 घेतो.
5-5 कलर घेतलेले आहेत. इथे आल्यानंतर अजून व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेलच. फक्त 350ची साडी आहे ना नऊवार साडी. 350चा पॅटर्न आहे बघा. यामध्ये पण आपल्याला अशा प्रकारे सिल्वर आणि गोल्डन मध्ये जरी काठ येतात, टेम्पल डिझाईन आहे आणि अशा प्रकारचा हा पल्लू येणार आहे. एक व्हरायटी बघा तिथे आहे. आणि तुम्ही हे देवीला चढवायला किंवा अगदी कोणाला गिफ्ट म्हणून पण देऊ शकता. पूर्ण नऊवार असते ना दादा ही?
पूर्ण नऊवार
आणि यामध्ये मध्ये बुट्टे पण आहेत बघा साडीवर.
बुट्टी पण येणार आतमध्ये,
सूत एकदम कॉटन आहे, सुती कॉटन एकदम मिक्स नाही ना यामध्ये, सुती कॉटन आहे ना.
सुती कॉटन मध्ये येतं.
ओके. आणि व्हरायटी खूप छान आहे, मला स्वतःला पण खूप आवडली. लाईट वेट आहे, झटपट नेसता येणार.
10 कलरची मॅचिंग आहे याची.
10 कलर येतात. ओके, हे बघा, हे तुमच्या पुढे आहेत सगळे कलर, सुंदर आहेत सगळे कलर, फ्रेश आहेत, एकदम छान आहेत. प्रत्येक साडीचे कलर आपल्याला कव्हर नाही करता येणार आहेत इतके सारे, पण हा पॅटर्न मी 10 कलरचा तुम्हाला अख्खा सेटच दाखवलाय.
प्रत्येक याच्यामध्ये 10चीच पॅकिंग येणार,
प्रत्येक नऊवारीमध्ये 10चं पॅकिंग येतं का?
10ची शेड येते ह्याच्यामध्ये कलरचा, जरी बॉर्डर.
ओके ओके. 420 आहे. आता याच्यात आणि त्याच्यात काय फरक आहे? हे जरीच्या बॉर्डर मध्ये का डिझाईन मध्ये?
हा डिझाईन बॉर्डर आणि कपडा मेन बॉर्डरचा असतं. नऊवारचं कसं आहे बॉर्डरवर येतं, डिपेंड असतं त्याचं.
ओके. आता ह्याच्यामध्ये मीनाकारी काम केलेलं आहे.
हा काम केलेलं आहे, बॉर्डर उठून दिसते, त्याच्यापेक्षा ह्याची बॉर्डर उठून दिसते, बॉर्डरवरती मेन असतं.
ओके. हे 400 किती म्हणाला?
420 रुपयाला बसेल ते.
420.
असं
अच्छा, याच्यावर बुट्टी येते बघा आतमध्ये अशी, आणि अशी मीनाकारीचं काठ येतं, एकदम नाजूक काठ आहे.
बुट्टी येणार रुपये
हा 470चा पॅटर्न, सुंदर पॅटर्न आहे हा पण. त्याच्या पल्लू मध्ये तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
सुतात पण आणि बॉर्डर मध्ये प्रत्येकाची बॉर्डर चेंज येते, जसा रेट येईल तसं बॉर्डर चेंज होईल प्रत्येक साडी.
ओके. यामध्ये आपल्याला अशा पॅटर्न मध्ये काय रेंज पर्यंत आहे शेवट?
हो, येतं ना त्याच्यामध्ये 6000 रुपयापर्यंत येईल त्याच्यामध्ये, 6-7 हजार नाही, वेगवेगळे येते त्याच्यामध्ये, पॅटर्न मध्ये फरक येतं.
असाच पॅटर्न राहतो सगळा.
आता आपल्याला पूर्ण बाहेर मार्केटमध्ये विकतात ती आता 3000 वगैरे विकतात साडी, आपल्याला फक्त 1450 रुपयाला येते पूर्ण भरलेली 10 वार साडी.
ओके.
नवरीसाठी वगैरे शिवायला घेतात आता,
वा, किती छान आहे. पूर्ण 10 वार येते का ही?
पूर्ण 10 वार येते with blouse piece.
अच्छा, With blouse piece. आणि बाहेर कितीला आहे म्हणाला ही साडी?
हे 28 3000 रुपयाला विकतात ते, हे 1450 रुपयाला बसेल.
आणि आपल्याकडे 1450 ला. सुंदर आहे, काठ आहे बघा, भरपल्लू साडी आहे. अजून व्हरायटी असतील तर दाखवा ना आम्हाला अशा.
त्यामध्ये कलर येते, 6ची मॅचिंग असते कलरची.
ओके. वा, हे बघा, फिरता कलर आहे ना, आणि
हे पेशवाई पैठणीमध्ये येतं, हा फिरता कलर पेशवाई पैठणीमध्ये येतं.
सुंदर आहे बघा रेंजच्या मानाने. आणि सूत एकदम मऊ आहे, अगदी अंगावर फुगणार नाही.
त्यामध्ये येईल ह्या येवला पैठणी पण येते त्यामध्ये रेंजमध्ये एक 1800 रुपये.
1800 रुपये.
हा फक्त 1800 रुपयामध्ये
वा वा, मस्त आहे ही पण. यामध्ये पण कलर भरपूर मिळतील का?
कलर येतील बरोबर, 6 कलरची मॅचिंग असते.
बाहेर काय रेंज असते याची? आणि
हे विकतात 3200 वगैरे विकतात बाहेर, हे आपल्या होलसेल रेटमध्ये 1800 रुपयाला विकतो आपण.
अच्छा, आणि ही आपल्याला सिंगल पण विक्री करता येते का?
हा भेटते ना, सिंगल पण भेटेल आणि पूर्ण 10 वर येते साडी, शिवाय वगैरे चाललेली.
ओके, मस्त आहे, एकदम छान आहे. गडवाल पण आहे.
हा
ओके,
पूर्ण हे व्यवस्था 1890 रुपयाला बसेल.
गडवाल काय रेंज आहे?
हा, ते पूर्ण नऊवार येतं 10 वार मध्ये समजा.
1890. ओके, सुंदर आहे साडी, एकदम मस्त. गडवालचा ट्रेडिशनल पल्लू आहे. रेंज काय म्हणाला?
हे 1890ला बसतं, 90 फक्त.
फक्त 1890. आणि बाहेर MRP काय याच्यावर?
बाहेर विकतात हे 3,500 3,000 रुपयाला विकतात हे बाहेर.
ओके.
त्याच्यामध्ये
गडवालचे कलर बघा किती सुरेख सुरेख आहेत. हे बघा, हा जास्त ट्रेंडी आहे. मी यामधली 6 वार घेतलेली आहे आपल्या इथून. लवकरच तुम्हाला फोटो येतील याचे.
हा एक आहे,
सुंदर आहे साडी, सूत एकदम छान आहे, ग्लेज आहे,
त्यामध्ये भरपूर कलर 8 10 10 12 कलर येतील त्याच्यामध्ये,
खूप छान कलर आहे.
10 ते 12 कलर आहे त्याच्यात.
वाव, हा पण अनकॉमन आहे बघा. ज्यांना गडवाल आवडते ना त्यांच्यासाठी एक खास ही नऊवार. हा पण पॅटर्न छान आहे, हा पण निळा छान वाटतोय बघा, कॉन्ट्रास्ट मरून दिलाय त्याला, खूप सुरेख दिसते.
हे पैठणीमध्ये येतं, कमी रेंजमध्ये भेटेल आपल्या इथं.
ओके,
4-5 हजारचे आहे ते 2600 रुपयाला फक्त.
2600 रुपयाला.
हा, 2600 मध्ये बसेल.
सुंदर आहे. यामध्ये ही कडियाल पैठणी आहे ना, कडियाल पैठणी आहे बघा, याच्यावर असे बुट्टे आहेत, छान आहे.
हा, बुट्टा आहे त्याच्यामध्ये पूर्ण.
साडी पण छान आहे, अगदी मऊ कॉन्ट्रास्ट, वा मस्त आहे एकदम छान आहे साडी.
विथ ब्लाऊज पीस येतं, रेड कलर ब्लाऊज आहे त्याला, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे.
हे ट्रेडिशनल असे काठ आहेत, सुंदर आहे.
कमी रेंजमध्ये आहे आपल्याकडं. हे बघा.
काय रेंज आहे ही? मीनाकारी काम, सॉरी याच्यावर सगळं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे.
हा, एम्ब्रॉयडरी पूर्ण केलेलं आहे.
टिशू पल्लू आहे ना हा.
हा, 3450 रुपयाला बसते आपल्याकडे फक्त.
3450. किती सुरेख आहे बघा, कलर पण छान आहे, सुंदर साडी एकदम.
पूर्ण बुट्टा, डॉलर बुट्टा येतो पूर्ण.
यामध्ये कलर आहेत आपल्याकडे अजून?
कलर येतील ना, कलर 5 ते 6 कलर असतात त्याच्यामध्ये.
ओके, अच्छा. हे बघा, इथं प्युअर गायत्री इरकल आहे. एखादी उघडलेली आहे का?
अरे नाही नाही, त्याच्यात नाही, उघडतच नाही, रेशम मध्ये येतं ते.
नाही ना, रेशम मध्ये येतं का?
आणि हे साध्यामध्ये ते 1890 ला बसते, साध्यामध्ये घेते तर 850 रुपयाला येतं साधा साधा पदर.
काय रेंज आहे ही? अच्छा, याचं सूत लगेच कळून पण येतं.
हा,
हे 1800ची, सॉरी ही किती 800ची ना, 850ची.
850 रुपयाला बस, आणि ते 1890
आणि ही 1890. हे पूर्ण रेशीम दिसतंय बघा, एकदम छान आहे सूत.
रेशम मध्ये येतं पूर्ण. वर शिक्का पण येईल, पदरावर शिक्का असतो याचा.
ओके, हे बघा असं टोक पल्लू येतो का?
हा, टोक पल्लू, पदरावर शिक्का येतो त्याचा, त्याच नावाचा शिक्का येतो ओरिजिनल.
अच्छा, या, अच्छा म्हणजे ओरिजिनल आहे याचा.
हा
अच्छा, हे बघा असा असतो. सुंदर व्हरायटी आहे बघा याच्यामध्ये. काही सगळं त्यांनी लिहिलंय, रेशम पदर, टोक पदर. हा उघडता येत नाही, तुम्ही समजून घेताल टोक पदर कसा असतो याचा. याच्यात कलर सगळे आहेत ना आपल्याकडे?
हा, कलर येतील, 8 कलर असतात त्याच्यामध्ये वगैरे.
ओके. अच्छा, कोयरी बुट्टा 2900ची आहे बघा ही नऊवार साडी.
हा, 2900 रुपये.
कॉन्ट्रास्ट कलर, वाईन कलर आणि गुलाबी आहे. आणि याच्यावर बघा एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे.
त्यामध्ये थोडं भारीमध्ये पाहिजे, थोडी मुनिया पदर वगैरे पाहिजे, त्यामध्ये भारीमध्ये 4750 रुपयाला बसेल त्याच्यात.
ओके, आता आपण नवरी म्हटल्यावर थोड्या महागाच्या साड्या घेतो.
हा, हे जे शिवतात ना हीच साडी आहेत, बाहेर 8-9 हजार रुपये वगैरे विकतात, तर हे आपल्यापाशी भेटेल 4750 रुपयाला बसते.
अच्छा, ओके, किती छान आहे बघा, सुंदर आहे साडी.
हळदीला वगैरे तुम्हाला घ्यायची असेल तर.
पूर्ण भरी, पूर्ण बुट्टा येतं, पूर्ण बुट्टा.
आणि मीनाकारी बुट्टा याच्यावर आहे तो.
हा
काठ बघा किती सुंदर आहे,
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल यांचा.
छान एकदम.
हे बघ, मध्ये पाहिजे असेल सेल्फ मध्ये पण भेट.
आता सध्या सेल्फचे फार फॅशन चालू आहे.
हा सध्या चालू आहे सेल्फ मध्ये येतं,
आणि ही लाईट वेट पण आहे, सुंदर एकदम.
एकदम लाईट वेट, पूर्ण जरीचं काम येतं त्याच्यावरती,
वा, मस्त साडी आहे. कॉपर बॉर्डर दिलेली आहे बघा पूर्ण. आणि बघा किती छोटे आणि सुंदर बुट्टे आहेत.
पूर्ण बारीक बुट्टी, पूर्ण बुट्टी.
रेंज काय असणार आहे याची?
ही बसते आपली 6490 ला बसते.
6490. बाहेर घेतली तर काय रेंज बसेल?
हा बाहेर घेतली तर 12,000 पर्यंत जाईल, 10 ते 12,000 रुपयाच्या पुढे जात.
ओके, सुंदर साडी. याच्यावरचं काठ बघा आणि याच्यावरचं काम बघा किती सुरेख आहे. अंगावर नेसली की एक नंबर दिसणार साडी.
हा पण आहे 6500.
पैठणीच आहे का?
हा
अच्छा, काठ एकदम मोठे आहेत.
इथे 12-13 हजार रुपये बाहेर विकतात त्याची रेट, आपल्यापाशी फक्त 6500 रुपयाला बसते.
हो, मस्त आहे एकदम, छान आहे. आणि ह्याचे बुट्टे नाजूक आहेत एकदम कोरीव.
पूर्ण नाजूक बुट्टा येतं.
आणि पल्लू बघा एकदम टिश्यू पल्लू आहे.
हा पूर्ण कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे रे.
सुंदर साडी, कॉन्ट्रास्ट, सुंदर सूत आहे. प्युअर पैठणी म्हणतो ना तो पॅटर्न आहे हा.
हा पैठणीमध्ये येतं.
हे बघ, उघडल्यावर तुम्हाला अंदाज येईल. वा, मस्त. जांभळ्या कलरला लाल कलरचे काठ आणि पदर, सुंदर दिसणारी साडी. हा कलर ट्रेंडी आहे म्हणून दाखवलाय, नाही तर आपल्याकडे 5 ते 6 कलर अजून वेगवेगळे आहेत अवेलेबल.
नाही स्टार्टिंग त्याच्यामध्ये 80 सेंटीमीटर 10 रुपयापासून आहे त्याच्यामध्ये.
ओके, हे 80 मीटरचे बसतात ना? 80 सेंटीमीटरचे बसतात बघा. हे देण्या घेण्यासाठी दाखवते, सुताला बऱ्यापैकी आहेत.
हा देणे 10 रुपये. हा बघा, हा 15 रुपयाला बसतो, 80 सेंटीमीटर पूर्ण.
हा 15 रुपयाला. ओके,
त्याच्यापेक्षा थोडा भारी चांगल्या क्वालिटीमध्ये येईल, 18 रुपयाला बसतो.
18 रुपयाला. ओके,
त्याच्यानंतर हा येतो 20 रुपये, 20 आज तर हा वापरू शकतो ना, 20 वाला पण वापरू शकतो.
20 रुपये. अस्तरसाठी वगैरे वापरू शकू ते 20 वाला वापरू शकतो.
त्याच्यानंतर हे प्युअर कॉटन टिपटॉप मध्ये हे बसतं 24 रुपयाला आपल्याकडं.
टिपटॉप. 24 रुपयाला. 80 ना?
हा 80.
80चा 2x2.
मग त्याच्यानंतर 2x2 मध्ये पाहिजे तर 30 रुपये वगैरे येतील मग हे.
अच्छा, 2x2 चे 30 रुपयाला.
30 रुपये 35 रुपये, जसा कपडा येईल तसा.
हे कमीत कमी किती घ्यावे लागतील घ्यायचे म्हटलं तर?
25चा पॅक असतो त्याचा, 25चा गट्टा कंपल्सरी, सुट्टा देतच नाही, नाही नाही
सुट्टा नाही मिळणार ना आपल्याला? आपल्या इथं सुट्टा नाही मिळणार, होलसेल दुकान आहे, तर 25चा पॅक तुम्हाला घ्यावा लागणार आहे.
कंपल्सरी 25 आणि 12ची पॅकिंग असते त्याची, घ्यावाच लागते.
अच्छा, किंवा मग असं पॅकिंग असेल, हे असं पॅकिंग तुम्हाला अख्खं घ्यावं लागेल, याच्यातून सिंगल नाही मिळणार.
हा अशी डिझाईन मध्ये वगैरे पाहिजे तर मग 22 रुपये, 22 पासून येतं त्याच्यामध्ये.
हे कितीचं आहे पाकिट? हे 22 रुपये.
ती 10ची पॅकिंग आहे त्याची.
हे 10 कितीला? 50 रुपयाला का?
हा तो 50ला एक बसतो पीस त्याच्यातला.
अच्छा, ओके,
आणि त्याच्यातला जर कमी मधला द्यायला गेला पाहिजे असेल तुम्हाला तर 22 रुपयाला पण बसतो.
22ला. हा तुम्ही शिवू शकताल असा पीस मी दाखवलाय तुम्हाला.
हा हा 80 सेंटीमीटर, त्यामध्ये 40 रुपये येईल हा एक.
80 सेंटीमीटरचा आहे ना? हा बघा, हा 40 वाला पण आहे. देण्या घेण्यासाठी तुम्हाला असा हवा असेल तर रेशम मध्ये पण आहे.
हे पण चांगला आहे, 27 रुपयाला शिवायसारखा पीस आहे तो पण.
सुंदर आहे, 27 रुपयाला एक बसणार आहे. पाकिट घेताना अख्खं पाकिट घ्यावं लागणार आहे तुम्हाला.
पाकिट घ्या 25 रुपये, पूर्ण गोल्डन मध्ये पाहिजे तर 25 रुपये बसतो.
ओके, गोल्डन मध्ये पण व्हरायटी आहे, यामध्ये तुम्हाला बुट्ट्यांमध्ये डिझाईन समजून येईल. मग अशी मी हा कॉटन मधला एक पाहिला होता, तो पण दाखवा ना. हा पण अखंडच घ्यावा लागेल ना?
हा त्याचं 15ची पॅकिंग असते याची, पूर्ण कॉटन मध्ये येतं डिझाईन मध्ये.
अच्छा, हा पण सुरेख आहे.
बाहेर विकतात 100 रुपये वगैरे विकतात, आपल्यापाशी बसतं 65 रुपयाला बसतं पीस हे.
ओके, हे पण छान आहे पीस एकदम मल्टी, म्हणजे नाही का आपण जास्त साड्यांवर घालू शकू असं सुंदर पॅटर्न आहे.
हा डिझाईन मध्ये 2-3 साड्यावरती कॉन्ट्रा हे होतं, मॅचिंग होतं ते.
फक्त एवढंच आहे की आपल्या इथं अख्खा घ्यावा लागतं, कारण की होलसेल शॉप असल्यामुळे सिंगल सिंगल दिलं जाणार नाहीये.
बुट्ट्यामध्ये
वेल्वेट मध्ये बुट्टे असून सुद्धा 80 रुपयाला आहे.
80 रुपये फक्त.
ओके
आणि त्यामध्ये वर्कवाला जर घेतला तर 120 रुपयापासून आहेत आपल्याकडं.
ओके. हे वर्क बघा, वर्क म्हणजे
तो कुठला आपण वर्क, ह्याच्यामध्ये वर्क 2-3 प्रकारचे येतात. आता सध्या नाही या दोन आहेत सध्याच्याला. हा एक आहे वर्कवाला, फक्त 120 रुपयाला बसतं आपल्यापाशी.
हा एक आणि हा पूर्ण वर्क 120 ला. बाहेर हे 180, 200, 250 रुपयाला आहेत आणि हा तुम्हाला 120 पासून पुढे देतात.
200 रुपये विकतात.
तर आपल्या इथं कितीला? 100 ला ना फक्त?
नाही, 80 रुपयाला बसतो.
80 रुपयाला.
हा, 80 रुपयाला बसतो तो.
ओके, आपल्या इथं फक्त 80 रुपयाला आहे बघा. फक्त एकच आहे की अख्खं तुम्हाला अख्खं पाकिट घ्यावं लागेल.
10ची पॅकिंग असते त्याची. ह्यामध्ये 4 प्रकार आहेत आपल्यापाशी ह्याचे रेडीमेडमध्ये.
ओके
ब्राह्मणी येतं,
ओके.
हा आहे पेशवाई मस्तानी.
पेशवाई मस्त आहे.
हा 2390 रुपयाला बसते आपल्यापाशी फक्त.
तेवीसशे फ्री साईज मध्ये ना?
हा फ्री साईज 2 38 40 फ्री साईज असते याची.
अच्छा, हे बघा प्लेट मध्ये येते.
ही अशी प्लेटमध्ये येते. त्यामध्ये 4 प्रकार आहेत.
अच्छा, आणि रेट प्रत्येकाचे वेगवेगळे येणार का?
हा आहे हा 2390 पासून स्टार्टिंग आहे आपल्यापाशी चांगल्या कपड्यामध्ये.
अच्छा, चांगल्या कपड्यामध्ये म्हणजे काठच बघा तुम्हाला इथं बुट्टे वगैरे आहे.
हा हा काट वगैरे बघा, पैठणीचे काट वगैरे येतील याच्यामध्ये.
सुंदर. आता आपण पाहतोय ही कितीची?
हा पेशवाई मस्तानी आहे. हा बसतो 2390 रुपयाला.
हा 2390 रुपयाला.
हा ह्याच्यामध्ये ब्राह्मणी येते, शाही मस्तानी आणि राजलक्ष्मी, 4 पॅटर्न आहेत.
आणि याला अच्छा अच्छा, ब्राह्मणीचा रेंज काय कमी असतो ना?
2390.
2390च.
हा
हेच सूत येणार.
सुतेचे येणार.
आणि यामधले आपण कलर बघूया आता. व्हरायटी खूप सुंदर सुंदर आहे. इथं बघा एक नेसवली सुद्धा ब्राह्मणीमधनं.
त्यामध्ये आहेत कलर आहेत, त्यामध्ये
त्यामधले कलर बघतोय आपण, हे बघा.
8 कलर येतील, 8-10 कलर येतात त्यामध्ये.
आणि हे जे आहेत ना पैठणी काठ भरपल्लू आहेत, म्हणजे साधी नाही आहेत, व्हरायटी चांगली असणार आहे.
हा
कलर्स आपल्याकडे सगळे अवेलेबल आहे. व्हाईट आणि ब्लॅक मध्ये पण होता ना एक, मगाशी मी बघत होते व्हाईट मध्ये पण.
व्हाईट कमी भेटेल तुम्हाला, पाहिजे असेल तर शिवून भेटेल त्याच्यातला.
ओके, हे बघा हा ऑफ व्हाईट मध्ये आहे.
व्हाईट मध्ये ऑफ व्हाईट मध्ये येतो तो.
भरपूर कलर आहेत. जर नसतील तर अवेलेबल पण होतील ना?
हा
जर तुम्ही आला आणि एक 8 दिवसांनी जर तुम्हाला हवे तसे नाही मिळाले तर
4-5 दिवस लागतील, एक 5 दिवसामध्ये तुम्हाला साडी भेटून जाईल शिवून.
एखादी साडी चॉईस करून ती पण शिवून देता ना तुम्ही?
हा शिवून दिले जाईल ती पण.
रेंज अशीच बसणार ना?
हा रेंज हीच भेटेल.
ओके, तर तुम्हाला हव्या त्या पॅटर्ननी साडी पण शिवून दिली जाईल. त्यामध्ये ते शिलाई काय आहे ते तुम्हाला सगळं एकच करायचं. शॉपवर आल्यानंतर तुम्हाला त्याची मी माहिती देणार आहे, कारण की कसं आहे प्रत्येक पॅटर्न वेगवेगळा असतो आणि साडीमध्ये डिझाईन्स पण फार महागाचे, अगदी 7 आणि 8 हजार आणि 9 हजाराची सुद्धा नऊवार साडी आहे. इथे एक पॅटर्न दाखवते मी तुम्हाला. हा पॅटर्न सुती पॅटर्न मध्ये येतो, मदुराईमध्ये.
हा मदुराईमध्ये येतो तो.
हा बघा, हा मदुराई खूप जणांना लाईट वेट जातो, दिसायला पण सिंपल सोबर लुक देणार आणि व्हरायटी एकदम छान असते. मदुराईचा एकच पीस हा दाखवा बरं, जांभळा किंवा हा तो दाखवा.
मधुराई बघण्यास जोगे असते. रेट काय स्टार्टिंग आहे मधुराईचे?
हा 2850.
2850. हे बघा स्टार्टिंग आहे. हा प्लेन आहे, लाईन लाईनचा पल्लू आणि भरलेला पल्लू घेतला तर मधुराई मधला 3च्या पुढे जातो.
पद्धत 3च्या पुढे जाईल, 3000.
आणि व्हरायटी खरंच खूप छान असते हा मधुराई. म्हणजे ज्यांना अगदीच नेसायची आहे ना, लाईट वेट हवे किंवा आजीला किंवा आईला नेसवायला घ्यायची असेल लग्नामध्ये तर तुम्ही ही घेऊ शकता. लाईट वेट आणि दिसायला एकदम सोबर अशी साडी आहे ही मधुराई पॅटर्न. यामध्ये लाइनिंगची घेतली तर कमी रेंजची येते, भरपल्लू घेतला की 3च्या पुढे जाते.
आणि कपडा येतो फक्त मिक्स मध्ये कपडा येईल.
अच्छा,
हा, हे पण सुंदर येते कमी रेंज मध्ये, त्यामधून पाहिजे असेल तर.
कमी मधुराई सारखी.
हा, पण मग कपडा साधा येतो, मधुराईचा कपडा नाही येणार, साधा कपडा असतो, म्हणजे ह्याचा येतो मऊचा कपडा येतो, पूर्ण भरीव बुट्टी येईल.
अच्छा अच्छा अच्छा, ओके.
रिच पल्लू मध्ये कमी रेंज मध्ये पाहिजे, बजेट नसेल तुमचं तर हा बसतो फक्त 1600 रुपयाला बसेल तुमचं.
काय रेंज आहे? फक्त 1600.
हा
आपल्याला हवे त्या रेंजमध्ये तुम्ही अवेलेबल करताय म्हणजे साडी.
हो,
तुम्हाला हाय रेंजची हवी असेल तर अगदी 6-7 हजाराची सुद्धा आपल्याकडे नऊवारी उपलब्ध आहे. आणि कमी रेंजची हवी असेल तर अगदी 300 रुपयापासून काठपदर साडी आहे. आणि प्लेन मध्ये प्रिंटेड मध्ये आपल्याकडे 190 रुपयापासून आहे.
90 रुपयापासून.
म्हणजे प्रिंटेड म्हणजे अशी व्हरायटी भरपूर आहे आपल्या इकडे. पूर्ण आपलं होलसेल शॉप आहे. आणि जर तुम्हाला होलसेल विक्रीसाठी मटेरियल खरेदी करायचं असेल, जर तुमचा बिझनेस असेल तर या संदर्भात सुद्धा तुम्ही दिलेल्यावर जो नंबर येतोय त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेलमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीस, साड्या, डेली यूजच्या साड्या, 6 वार 9 वार साड्या, शिवलेल्या साड्या, सर्व व्हरायटी कव्हर करता येणार एकाच छताखाली. लहान मुलांचे कपडे सर्व काही आपल्या इथं होलसेल रेटमध्ये उपलब्ध आहे. आजचे नऊवार साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खालचं लाईक बटन दाबा आणि ओळखीच्या लोकांना व्हिडिओ जेवढा शेअर करता येईल तेवढा शेअर करा, ज्यामुळे आपल्या शॉपमधली व्हरायटी त्यांच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपल्याला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आपल्या शॉपमध्ये बघायला आवडतील याबद्दल कमेंट करा. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझा नमस्कार.